नमस्कार, आपण आपल्या सरळ सेवेच्या सिरीजमधील आज पुढचा टॉपिक बघणार आहोत, जो संकीर्ण या प्लेलिस्टच्या अंडर इन्क्लूड होईल. काय बघणार आहोत तर राज्यांचा सीमा. ठीक आहे, हा टॉपिक बघणार आहोत. तर याच्यात मी स्वतः जास्त काही बोलणार नाही आहे, कारण ऑलरेडी मी याच्यावर व्हिडिओ बनवलेले आहेत, तेच मी शॉर्ट्स व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. पण ते अतिशय महत्त्वाचे आहे, कारण बघा तुम्ही ते बघाल तेव्हा मी ते किती इन डिटेल कव्हर केले आहे हे तुम्हाला समजेल. बाकी हे सगळं बघताना प्लीज कृपया तुम्ही मॅप समोर ठेवा, कारण माझ्याकडे आता सध्या मॅप नाही आहे, मी बाहेरगावी आहे. ठीक आहे, आणि बाहेरगावी आलेली असताना मी खूप बुक्स कॅरी नाही करू शकत, कारण मी ऑलरेडी छोटा टेबल, माझं जे स्टँड असतं शूटिंगचं, आणि त्याच्यानंतर लॅम्प लागतो मला शूटिंगसाठी, आणि हे पुस्तक, असे काही बुक्स मी आणलेले आहेत. तर मॅपचं मी आणलेलं नाही आहे पुस्तक, त्यामुळे मी मॅप दाखवू शकत नाही. इवन तुम्हाला ह्यावेळेस असं जाणवत असेल की माझा शूटिंग करताना हे असं थोडं थोडं डुगुडुगू हलतं बघा, कारण माझं छोटासा मी हे आणलेलं आहे, टेबल आणलेला आहे, जो फोल्ड होतो, मी बॅगेत टाकू शकते. तर हे सगळं मला कॅरी करावं लागतं आहे, त्यामुळे मी बुक्स जास्त आणलेले नाही आहे. ठीक आहे, तर आणि घरी असताना माझं जे आहे घरचा टेबल तो एकदम फिक्स असतो ना, मग त्याला ते स्टँड लावलं की हलायचा काही प्रश्न येत नाही आणि जागेचा पण काही प्रॉब्लेम नसतो. हे छोटूसं माझा टेबल आहे जो मी कॅरी करत असते. ठीक आहे, तर बघा बरं, आजचा व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी आजच जो दुसरा व्हिडिओ, आजचा जो पहिला व्हिडिओ अपलोड झाला होता, जो लाँग व्हिडिओ होता हिस्ट्रीवरचा, त्याच्यावर एक माझं सांगायचं राहिलं की भारताचा सम्राट म्हणून कोणाच्या नावाने द्वाही फिरवण्यात आली. हां बघा, कोणाचं, बहादूर शाह जफर. तर यांच्याविषयी मला माहिती सांगायची होती. तर बघा याच्याविषयी थोडीशी माहिती बघून घेऊ. बहादूर शाह दुसरा, हां, त्यांचं नाव बघा काय, अबू जफर सिराज उद्दीन मोहम्मद, आणि usually referred to by his poetic title Bahadur Shah Zafar. ठीक आहे, हे एक सांगायचं होतं. त्याच्यानंतर कितवा होता हा, बघा, was the 20th and the last Mughal emperor, म्हणजे 20वा होता आणि शेवटचा होता. ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. पुन्हा अजून दुसरी गोष्ट काय महत्त्वाची आहे की यांनी जे आपलं 1857चं स्वातंत्र्य समर झालं किंवा उठाव झाला, त्याच्यात सैनिकांनी यांना नेतृत्व दिलं होतं. तर त्या नेतृत्वाच्या अंडर यांना जेव्हा अटक केली ब्रिटिशांनी, मग त्यांना ठेवण्यात कुठे आलं होतं हे नीट लक्षात ठेवा. तर बर्मा रंगून इथे, मग तिथेच त्यांचा यंगूनला त्यांचा मृत्यू झालेला आहे 1862मध्ये. त्यांचा जन्म कधीचा आहे, 1775, आणि त्यांचं निधन 1862चं आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही सगळ्या लक्षात ठेवा. हा एक पॉईंट माझा स्किप झाला होता. ठीक आहे, आता दुसरी गोष्ट जे आपण बघणार आहोत, की आज काय बघणार आहोत, राज्यांच्या सीमा. तर बघा, मॅप नीट ठेवा, त्यामुळे जे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे आत्ताच्या घडीला ते तुम्हाला नीट समजतील. आता बघा, इथे काय दिलं आहे, पाकिस्तान, चीन आणि नेपाळ यांच्या सीमा कशा लक्षात ठेवायचं ते आपण बघणार आहोत. पण सोबत तुम्ही अजून एक मी व्हिडिओ केलेला आहे नेपाळचा, ते पण कशा पद्धतीने लक्षात ठेवायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, दाखवते मी तुम्हाला, 1-2 मिनिट. हां, हे बघा, आता आपण पाकिस्तानला लागून असणारी राज्य बघूया. ठीक आहे, पहिला व्हिडिओ आपण त्याचा बघू.
नमस्कार, आज आपण पाकिस्तान या देशाला भारतातील किती राज्यांच्या सीमा लागून आहेत हे बघणार आहोत. पण त्याआधी हे बघा की राज्य विचारले आहेत का केंद्रशासित प्रदेश विचारले आहेत की दोन्ही विचारले आहेत, अशा पद्धतीने आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर केंद्रशासित प्रदेश आणि राज्य असे दोन्ही मिळून 5 आकडा होतो. केंद्रशासित प्रदेश विचारले तर 2 आणि राज्य विचारले तर 3. त्याच्यानंतर 5 राज्य आहेत हे कसं लक्षात ठेवायचं की पाकिस्तान या शब्दात किती अक्षरांचा वापर झाला आहे, 5 अक्षरांचा. पाकिस्तान जरी मध्ये एक जोडाक्षर असेल तरी आपण 5 कन्सिडर करायची. याच्यावरून काय लक्षात ठेवायचं आपण की 5 राज्यांच्या सीमा लागून आहेत. 2 केंद्रशासित प्रदेश आणि 3 राज्य. आता आपण वरून खाली अशा पद्धतीने त्याचा सिक्वेन्स बघू. 2 केंद्रशासित प्रदेश कोणते, तर लडाख आणि त्याच्यानंतर जम्मू काश्मीर. मग नंतर 3 राज्य येतात लगेच, मग कोणतं, पंजाब, मग राजस्थान आणि मग खाली गुजरात. अशा पद्धतीने सिक्वेन्सने नीट लक्षात ठेवा. एकदा मॅप पण बघून घ्या. पुन्हा सांगते, केंद्रशासित प्रदेश येतात लडाख आणि जम्मू काश्मीर आणि खाली सलग 3 राज्य येतात, ती कोणती येतात, पंजाब, राजस्थान आणि गुजरात. धन्यवाद.
ठीक आहे, आपण आत्ता काय बघितलं, आपण बघितलं की पाकिस्तानला लागून असणारी, आता इथे जम्मू काश्मीर दिलेलं आहे, एकूण 4 दिलेले आहेत, तर एकूण 5 करा तिथे आणि सोबत आधी लडाख येईल, मग जम्मू काश्मीर, पंजाब, राजस्थान, गुजरात. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण आता पुढचा व्हिडिओ बघू. बघा, आता आपण बांगलादेशला लागून असणाऱ्या सीमा बघणार आहोत. ठीक आहे, याच्यात बघून घ्या, इथे दिलेलं आहे बांगलादेशला मेघालय, आसाम, पश्चिम बंगाल, त्रिपुरा, मिझोरम. ठीक आहे, आता मी कशा पद्धतीने सांगते आहे व्हिडिओमध्ये ते नीट बघा आणि तुम्ही सोबत मॅपमध्ये पण बघा, म्हणजे नीट लक्षात राहील.
नमस्कार, आज आपण बांगलादेशला भारतातील किती राज्यांच्या सीमा लागल्या आहेत आणि ती राज्य कोणती आहेत ते बघणार आहोत. तर एकूण 5 राज्यांच्या सीमा लागल्या आहेत. ते कसं लक्षात ठेवायचं की बांगलादेश या शब्दात 5 अक्षरं आहेत, 5 अक्षरांचं मिळून ते बनलेलं आहे आणि म्हणून 5 राज्यांच्या सीमा लागल्या आहे असं ट्रिक्सच्या स्वरूपात लक्षात ठेवायचं. जरी त्याच्यात जोडाक्षर असेल तरी आपण 5 कन्सिडर करायचे. त्याच्यानंतर राज्य कसे लक्षात ठेवायचे? बांगलादेशच्या खालच्या बाजूला, दक्षिण बाजूला तर बंगालचा उपसागर आहे. बांगलादेशाच्या पश्चिम बाजूला पूर्ण, तुम्ही नीट मॅप बघा, मॅप बघितल्यावर तुमच्या ह्या गोष्टी सगळ्या लक्षात राहतील. बांगलादेशच्या पश्चिम बाजूला आहे आपला पश्चिम बंगाल, हां, उत्तर बाजूला आणि पश्चिम बाजूला पश्चिम बंगाल आहे. नंतर दक्षिण बाजूला बंगालचा उपसागर आहे. त्यानंतर पूर्व बाजूला किंवा ज्या बाजू उरतात तिथे तुम्ही आसामची पोझिशन नीट लक्षात घ्या. आसामची पोझिशन अशा पद्धतीने आहे, ठीक आहे. आसामची पोझिशन जेव्हा अशी आहे तेव्हा आसाम 2 वेळा टच होतो बांगलादेशला, हे नीट बघा. तर म्हणजे एक बांगलादेश पश्चिम बंगाल झालं, नंतर आसाम झालं. आसामची ही जी बाजू आहे इथे खाली मेघालय आहे असं म्हटलं तरी चालेल. आसामच्या पोटात मेघालय इथे असा छोटूसा लागलेला आहे, ठीक आहे. म्हणजे मेघालय एक राज्य झालं. आणि नंतर आसामचं हे जे दुसरं टोक आहे खाली, इथे त्रिपुरा आणि इकडून एक मिझोरम अटॅच आहे. अशा पद्धतीने आपण विदाऊट ट्रिक नीट मॅप बघून आणि मी ज्या पद्धतीने सांगते त्या पद्धतीने ही गोष्ट लक्षात राहते. पुन्हा एकदा सांगते की लक्षात कसं ठेवायचं की 5 राज्यांच्या सीमा आहेत, तर बांगलादेशमध्ये 5 शब्द आहेत, या 5 अक्षरं आहेत, त्यावरून लक्षात ठेवायचं बांगलादेशला 5 राज्यांच्या सीमा लागलेल्या आहेत. बांगलादेशच्या दक्षिणेला आहे बंगालचा उपसागर, बांगलादेशच्या पश्चिम बाजूला आहे आपला पश्चिम बंगाल, उत्तर बाजूला पण आहे आपला पश्चिम बंगाल. त्याच्यानंतर जी बाजू उरते तर मग आसाम नीट, आसामची पोझिशन नीट बघून घ्यायची. आसाम अशा पद्धतीने आहे, तुम्ही मॅप बघितला तर. मग आसामची ही जी वरची बाजू आहे तिथे इथून खालून मेघालय अटॅच आहे आणि नंतर आसामची इकडची जी बाजू आहे तिकडे त्रिपुरा आणि मिझोरम असे 2 राज्य आहेत. म्हणजे एकूण झाले 5 राज्य, पश्चिम बंगाल, मेघालय, आसाम, त्रिपुरा आणि मिझोरम अशा पद्धतीने हे 5 राज्य आपल्या लक्षात राहतात. धन्यवाद. नमस्कार, आज आपण
ठीक आहे. आता याच्यात जे पुढचं दिलेलं आहे चायना, हां, तर मग चायनाचं मी याच्यावर व्हिडिओ बनवला नाही आहे. फक्त चायनाच्या इथे काय होईल, 5 आहेत. आणि लक्षात कसं ठेवायचं, चीन नका लक्षात ठेवू, चायना. चायनाचं स्पेलिंग आपण CHINA असं लक्षात ठेवलं की 5 अल्फाबेट येतात ना, मग त्याच्यावरून लक्षात ठेवा, CHINA 5 alphabet आहे म्हणून 5 राज्य. ठीक आहे. ट्रिक काय सांगते आहे त्यांनी समजून घेत जा आणि मगच लक्षात ठेवत जा, कन्फ्युजन करून घेत नका जाऊ. आता फक्त इथे जम्मू काश्मीर आहे ना, तर आता जम्मू काश्मीर नाही लागत, तर लडाख हा केंद्रशासित प्रदेश लागतो. म्हणजे जर केंद्रशासित प्रदेश विचारला तर एकच लागतो आणि जर राज्य विचारले तर चीनला 4 राज्य लागून आहेत, हे ठीक आहे. आणि त्याच्यानंतर जर केंद्रशासित प्रदेश आणि राज्य दोन्ही मिळून विचारलं तर 5 यांच्या सीमा लागून आहेत चीनला. ठीक आहे, याच्यावरचा व्हिडिओ मी केलेला नाही आहे. आता आपण पाकिस्तान झाला, चीन झाला, बांगलादेश झाला. आता आपण बघूया नेपाळ, ज्याच्यावर मी ऑलरेडी व्हिडिओ बनवला आहे, त्यामुळे नेपाळचं पण आपण बघून घेऊ. बघा.
नमस्कार, आज आपण नेपाळ या देशाला भारतातील कोणत्या राज्यांच्या सीमा लागून आहेत हे बघणार आहोत. तर पहिले हे लक्षात घ्या की नेपाळचा आकार कसा आहे. नेपाळचा आकार पूर्ण आयताकृती आहे, हे नीट लक्षात ठेवा. नंतर नेपाळला 5 राज्यांच्या सीमा लागून आहेत. ट्रिक्सची काही गरज नाहीये, कारण एकदा आपण मॅप तुम्ही समोर ठेवा, मॅप बघितला आणि मी ज्या पद्धतीने सांगते त्या पद्धतीने लक्षात ठेवलं तर आपल्या लगेच लक्षात राहून जातं. तर नेपाळचा आकार कसा आहे, आयताकृती आहे. मग नेपाळच्या पश्चिम बाजूला आपलं उत्तराखंड राज्य आहे. नेपाळच्या दक्षिण बाजूला उत्तर प्रदेश येतो आणि बिहार येतो आणि नेपाळच्या पूर्व बाजूला आपला पश्चिम बंगाल येतो आणि सिक्कीम येतो. इथे विसरण्याचे चान्सेस कोणते असतात तर पश्चिम बंगालचे. तर पश्चिम बंगालचा आकार नीट लक्षात ठेवा. पश्चिम बंगालचं टोक असं वरपर्यंत गेलेलं आहे, तर त्यामुळे पश्चिम बंगाल आपल्याला कन्फ्यूज करू शकतो. त्यामुळे 5 राज्य कोणते, तर नेपाळच्या पश्चिम बाजूला आपला उत्तराखंड येतो, दक्षिण बाजूला उत्तर प्रदेश आणि बिहार येतो, त्याच्यानंतर पूर्व बाजूला आपला पश्चिम बंगाल येतो आणि आपलं सिक्कीम राज्य येतं. धन्यवाद.
बघा, तर मला तुम्हाला काय सांगायचं होतं, हे जरी व्हिडिओ मी तुम्हाला सांगितलेले असतील पण मॅप जर समोर ठेवला तर ते लगेच तुम्हाला आकलन होतील. त्यामुळे मॅप बघा, मी सांगताना तुम्हाला थोडं जड जाऊ शकतं, पण जेव्हा तुम्ही मॅप समोर ठेवाल ना तेव्हा तुम्हाला मी काय वर्डिंग केलेलं आहे, काय सांगण्याचा प्रयत्न करते आहे हे तुम्हाला व्यवस्थित कळेल. ठीक आहे, तर आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.